हा अंतरिम अर्थसंकल्प असल्यामुळे अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या भागात वित्तमंत्र्यांनी लेखानुदान मांडलं. गेल्या दहा वर्षात प्रत्यक्ष करसंकलनात तिपटीने वाढ झाली असून करपरतावा दाखल करणाऱ्यांच्या संख्येतही दोन पूर्णांक चार पटींनी वाढ झाल्याचं निर्मला सीतारामन यांनी लेखानुदान मांडताना सांगितलं. करदात्यांनी कररूपाने दिलेल्या पैशाचा विनियोग राष्ट्राच्या आणि विकासाकरता आणि लोकांच्या हिताकरता होत असल्याचं सांगून वित्तमंत्र्यांनी सर्व करदात्यांचं कौतुक केलं.
सरकारने या अर्थसंकल्पात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांमध्ये कोणतेही बदल केले नसून कररचना गेल्या वर्षीप्रमाणेच राहील असं त्यांनी घोषित केलं. नवीन करप्रणालीनुसार वार्षिक सात लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असेल, तर किरकोळ उद्योगधंद्यांसाठी अनुमानित कर आकारणीची मर्यादा दोन कोटींवरून तीन कोटींपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे व्यावसायिकांसाठी ही मर्यादा पन्नास लाखांवरून पंच्याहत्तर लाख करण्यात आली आहे. कॉर्पोरेट कराचा दर सध्या अस्तित्वात असलेल्या देशांतर्गत कंपन्यांसाठी तीस टक्क्यांवरून बावीस टक्के तर काही नवीन उत्पादक कंपन्यांसाठी पंधरा टक्के इतका करण्यात आला आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये केंद्र सरकारचा भर करदात्यांसाठी सोयीसुविधा वाढवण्यावर असून पूर्वीच्या मूल्यांकन पद्धतीत बदल करून मानवी हस्तक्षेप विरहित मूल्यांकन आणि दावे सादर करण्याची व्यवस्था सरकारनं सुरू केली आहे. त्यामुळे कार्यक्षमता, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व यात लक्षणीय वाढ झाली आहे. करपरतावा सादर करण्याची पद्धतही सुलभ झाली आहे. करपरतावा निकाली लागण्याच्या प्रक्रियेतला कालावधी त्र्याण्णव दिवसांवरून केवळ दहा दिवसांवर आल्यामुळे परतावे जलद गतीनं मार्गी लागत आहेत असं त्यांनी सांगितलं. देशातल्या काहीशा विस्कळीत अप्रत्यक्ष करप्रणालीला एकसंधपणा देण्यात यशस्वी ठरलेल्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करानं व्यापार उदीम क्षेत्रातला ताण बराचसा कमी केला आहे. अलीकडेच केलेल्या एका सर्वेक्षणानुसार देशातल्या चौऱ्याण्णव टक्के उद्योगपतींच्या मते जीएसटीमुळे सकारात्मकता निर्माण झाल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. जीएसटी करसंकलनानं विक्रमी टप्पा पार केला असून यावर्षी देशातलं सरासरी मासिक जीएसटी संकलन एक लाख सहासष्ट हजार कोटी इतकं झाल्याचं त्या म्हणाल्या. त्याचप्रमाणे राज्यांना देखील जीएसटी संकलनाचा लाभ झाला असून केंद्र सरकारनं राज्यांना वेळोवेळी त्यांचा हिस्सा दिला आहे. असं असलं तरी लॉजिस्टिक्सच्या किमतीत घट झाल्यानं तसंच बहुतेक वस्तू आणि सेवांचे दर कमी झाल्यानं याचा खरा लाभ देशातल्या ग्राहकांना झाल्याचं त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना देण्यासाठी सरकारनं विविध धोरणं आणि उपाययोजना आखल्या आहेत. त्यामुळे बंदरांवरील कंटेनर डेपोमध्ये मालाची चढउतार करण्यासाठी लागणाऱ्या वेळेत सत्तेचाळीस टक्क्यांनी घट झाली आहे, तर हवाई वाहतुकीत देखील मालाची चढउतार करण्यात अठ्ठावीस टक्क्यांची घट झाल्याचं एका सर्वेक्षणात दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं.